पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मंचावर आगमन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत शाल श्रीफळ देऊन करण्यात आले. संतोष देशमुख.
जो कि नागालैंड, कोहिमा से नागालैंड, स्विट्जरलैंड है। इसके पश्चात राम।
करतो, परंतु पंतप्रधान महोदयांनी या कार्यक्रमाला उपस्थित मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. तीनच दिवसापूर्वी पंतप्रधान महोदयांचा वाढदिवस झालेला आहे. मी वाढदिवसाच्या निमित्ताने देखील महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या स्वप्नातला भारत लवकरात त्यांचं जे विजन आहे ते विजन आपल्या भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता सर्वांनी परिश्रम करावे, अशा प्रकारची विनंती देखील मी आपल्या सर्वांना करतो. एकंदरीतच आज इथं महाराष्ट्र सरकारने शेतकरी, महिला, युवा आणि गरीब घटकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना उपक्रम सुरू केलेले आहेत आणि त्याच्याकरता भरपूर अशा प्रकारची आर्थिक तरतूद देखील केलेली आहे. आज ज्या परिसरामध्ये पंतप्रधान महोदय आलेले आहेत त्याच्यामध्ये महात्मा गांधी यांचं वास्तव्य राहिलेल्या सेवाग्रामची भूमी, आचार्य विनोबा भावे.
The Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.